ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मजरेवाडीच्या सुमन चव्हाण यांची निवड. शिरोळ तालुका ग्रामीण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला उपाध्यक्षपदी नियुक्ती. मजरेवाडी तालुका शिरोळ येथील सुमन भीमराव चव्हाण यांची शिरोळ तालुका ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या महिला उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिरोळ तालुका महिला पदाधिकारी निवडीसाठी कोल्हापूर येथे पक्षाच्या कार्यालयात बैठक बोलवण्यात आली होती. उपाध्यक्ष पदासाठी तालुका अध्यक्षा स्नेहा देसाई यांनी चव्हाण यांचं नाव सुचवलं, तर जिल्हा अध्यक्षा अश्विनीताई माने मांगुरकर यांनी अनुमोदन दिले. यावेळी शिरोळ तालुका महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे, राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान यांना निमंत्रित करण्यात येणार आहे. निवडीनंतर बोलताना उपाध्यक्षा चव्हाण म्हणाल्या, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणाऱ्या आणि डाव्या आघाडीला सोबत घेऊन समाजकारण करणारा राष्ट्रवादी पक्ष आहे. या पक्षाच्या माध्यमातून महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण करण्यासाठी माझा प्रयत्न राहील, असे सांगितले.
सर्वांना पहिला नमस्कार. तुम्ही सगळेजण इथं आलाय तर त्याच्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मला शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिरोळ तालुका राष्ट्रवादी महिला उपाध्यक्षपदी माझी निवड केली आहे. हा कार्यक्रम तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथे रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते निवृत्तीपत्र देण्यात आलं आहे आम्हाला. त्याचबरोबर मी शरद पवार साहेबांचे समविचारी शाहू फुले आंबेडकरांचा त्यांचा विचार वारसा घेऊन आणि लहानपणापासूनच वडिलांच्या सोबत तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पर्यंत असताना त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत किंवा काय प्रश्न आहेत याचा सगळा अंदाज घेऊन त्यांचे समविचार मला पटल्यामुळं मी या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर त्या पक्षानं, राष्ट्रवादी पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वास दाखवून मला ज्या उपाध्यक्षपदी माझी निवड केली आहे त्या पदाचा मी प्रामाणिकपणे योग्य पद्धतीने वापर करून गोरगरीब, कष्टकरी, शेतमजूर, बचत गट असतील, त्यांच्या त्यांचे काय पण प्रश्न असतील तो प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.